महानगरपालिकेच्या वतीने आज सकाळी विमानतळालगत समोरील न्यू हायस्कूल लगत असलेल्या अनधिकृत बांधकामावर जेसीबीने कारवाई करून दुकानांचे अतिक्रमणे काढण्यात आले आहे. संबंधित जागा मालकांनी सुरुवातीला त्यांच्या कंपाऊंड व शाळेच्या व त्यामधल्या जागेत तीस बाय वीस या दोन दुकाने, तीन शटर पत्र्याचे बांधकाम करून त्याला प्रथमदर्शनी भागात शटर लावण्यात आले. या कामात न्यू हायस्कूल चिकलठाणा शाळेचे प्रशासकीय अधिकारी यांना हरकत घेऊन लेखी तक्रार दिली होती. त्याचवेळी संबंधितांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम करू नये, टपरी शेड टाकू नये अशी सक्त ताकीद देऊन थांबवण्यात आले होते. परंतु संबंधित जागा मालक ही जागा माझ्या मालकीची आहे, माझ्याकडे सातबारा आहे असे करून पुन्हा बांधकाम करून नियमाचे उल्लंघन करत होते. संबंधितांनी महानगरपालिकेतर्फे नोटीस देण्यात आली होती. त्यांनी सादर केलेल्या खुलासामध्ये कोणत्याही प्रकारची परवानगी दिली नसल्याने आढळून आले. त्याला सदर बांधकाम स्वतःहून काढून घ्यावे म्हणून वेळोवेळी सूचनाही दिल्या, परंतु संबंधितांनी सूचनेचे पालन केले नाही. उलट त्या ठिकाणी अजून पन्नास बाय तीस या आकाराचे तीन दुकाने काढून त्यांची उंची सुमारे वीस फूट वर घेतली. त्यामुळे शाळेलगत असलेल्या जाहिरात बोर्डवरील जाहिराती दिसण्यात अडथळा निर्माण होत होता. याबाबत शाळेने पाठपुरावा केला. वेळीसुद्धा संबंधित सांगण्यात आले होते की स्वतःहून काढून घेणे, परंतु त्यांनी न काढल्याने सदर तीन दुकाने उरली. सुरुवातीचे दोन दुकाने व सिमेंटचे पोल व बाजूचा पुन्हा पंधरा बाय दहा या आकारात फळ खाद्यपदार्थ विक्रेत्याच्या भाड्याने दिला होता, पण ते शेड जमीनदोस्त करण्यात आले. याबाबत संबंधितांनी विरुद्ध शनिवारी कारवाई करण्यास पथक गेले असता संबंधितांनी मालक व त्याचे नातेवाईक व कार्यकर्त्यांनी या पथकाला विरोध केला. सदर कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार माननीय उप आयुक्त अतिक्रमण विभाग मंगेश देवरे, सहाय्यक आयुक्त तथा पथ दिग्दर्शक अधिकारी सविता सोनवणे, अतिक्रमण निरीक्षक Syed Jamshid, CIDCO M I D C police स्टेशनचे कर्मचारी यांच्यासह मनपा पथकातील मजूर सरकारी कर्मचारी यांनी पार पाडली. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.